राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata. राहता येथील श्री वीरभद्र सार्वजनिक देवळे उत्सव ट्रस्ट यांच्या वतीनं श्री वीरभद्र रानबिरोबा देवाची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न होते. श्री वीरभद्र रानबिरोबा देवाची यात्रा बुधवार दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होते. या यात्रा उत्सवानिमित्त सकाळी वीरभद्र रानबिरोबा महाराजांचा अभिषेक पूजा ती देवस्थानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, विश्वस्त, ग्रामस्थांच्या उपस्थितीत संपन्न झाले. सायंकाळी आठ वाजता काठीचा कार्यक्रम व फटाक्यांची आतषबाजी करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे रात्री नऊ ते बारा या दरम्यान महाप्रसाद, डफाचा व व्हैकाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाप्रसंगी राहता शहरातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन वीरभद्र देवालय ट्रस्टचे अध्यक्ष साहेबराव निधाने यांनी केलं. या श्री वीरभद्र रानबिरोबा देवाच्या यात्रेनिमित्त नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. या प्रसंगी वीरभद्र देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष साहेबराव निधाने, चांगदेव गाडेकर, चांगदेव गिधाड, डॉक्टर के वाय गाडेकर, बाळासाहेब सोनटक्के, सौ मंगला गाडेकर, दत्तू नाना सदाफळ, ज्ञानेश्वर गाडेकर, सुनील गाडेकर, किशोर गाडेकर, अरविंद गाडेकर, निवृत्ती बनकर, रवी उघडे, राजू उघडे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे याही वर्षी वीरभद्र देवालय उत्सव ट्रस्टच्या वतीनं रानबिरोबा या मंदिराचे आज यात्रा आहे आणि या यात्रेचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा. ही या वर्षाची शेवटची यात्रा आहे आणि द पाडव्याला नवीन वर्षाच्या यात्रा सुरू होतील आणि यावर्षी यात्रेला प्रचंड अशा संख्येने आपण सर्वांनी उपस्थित राहावं. आजच्याही यात्रेला चांगल्या पद्धतीने सर्वांनी उपस्थित राहावं ही विनंती. सकाळी वीरभद्र महाराजांचे या ठिकाणी अभिषेक झालेला नऊ वाजता आणि आरती होऊन या यात्रेचा प्रारंभ झालेला आहे आणि संध्याकाळी आठ वाजता डफाचा खेळ या ठिकाणी होईल, त्यानंतर महाप्रसाद होईल.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S E B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा. माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.